नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatar hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या आणि सोबतच मानिनी गप्पा मारत बसलेल्या असतात. तर तेव्हा मात्र आता तेवढ्यातच पिहू त्यांना व्हिडिओ दाखवताना अर्ध्यावरच निघून जाते. तर मानिनी म्हणते, अगं पण आता मला कोण दाखवणार? त्यानंतर काव्या म्हणू लागते की मी तुम्हाला माझ्या फोनमध्ये दाखवते. त्यानंतर जीवाचं अकाउंट ओपन करून आता त्याने बनवलेला सोशल मीडियाचा व्हिडिओ आता त्या दोघी बघत असतात. बघताना मात्र आता त्याचं बोलणं ऐकून त्या प्रचंड खुश होतात. तर दुसरीकडे पिहू मात्र पळतच आता सोबतच पार्थकडे जाते आणि पार्थला सुद्धा तो व्हिडिओ दाखवू लागते. व्हिडिओ बघून मात्र पार्थलाही आनंद होतो. तर दुसरीकडे नंदिनी सुद्धा तोच व्हिडिओ बघते. तर इकडे मात्र वसुंधरा आणि रम्या सुद्धा तोच व्हिडिओ बघत असतात. तेव्हा मात्र वसुंधरा आणि रम्या मात्र त्याच्या व्हिडिओची थट्टा उडवतात. इकडे मानिनी आणि काव्या म्हणत असतात की बघा अगदी मनासारखं वागतो आहे आणि नंदिनी ताईला तो नक्कीच परत मिळवणार. तर दुसरीकडे पार्थला सुद्धा त्याच्या वागण्याचा आणि तो जे बोलत असतो त्याबद्दल आनंद होत असतो. कारण 16 डिसेंबरबद्दल तो बोलत असतो, त्याबद्दल आमचं नातं सगळ्यांना कळालं, लग्नापूर्वीचं प्रेम, परंतु आता हे काही तुमच्यापासून लपून नाही, पण माझी बायको नाराज होऊन माहेरी निघून गेली आहे, पण मी तिला परत मिळवणार, असं मात्र तो सगळं बोलत असतो. 21 दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे. त्यानंतर मात्र आता 21 दिवसाचं चॅलेंज म्हटल्यावर नंदिनीला राग येतो आणि 21 दिवसाचं व्रत कधी पसारा आवरायला नाही घेतला असं मात्र ती चिडून म्हणते. तर दुसरीकडे आता त्याचं बोलणं जे काही असतं आणि ते मात्र मानिनी आणि काव्या दोघीही खूप खुश होतात. इकडे वसुंधरा म्हणते 21 दिवस पुरेसे असतात. तर तेवढ्यातच आता तिला समजून सांगते रम्या, हो असं म्हणतात 21 दिवस पुरेसे असतात. तर दुसरीकडे मात्र तो त्यावर कमेंट करायला सांगतो. तर इकडे वसुंधरा रम्याला म्हणते आपल्याला खूप सारे खोटे अकाउंट बनवायला पाहिजे, म्हणजे आपण त्यावरनं कमेंट करू शकतो. इकडे मात्र आता काव्या आणि सोबतच मानिनी खूप खुश असतात. तर दुसरीकडे पार्थसुद्धा हा व्हिडिओ बघून आनंदी असतो. व्हिडिओ बघून झाल्यावर मात्र आता जीवा रिक्षात बसलेला असतो, परंतु त्याचं लक्ष अचानक नंदिनीच्या कडे जातं. तेव्हा नंदिनी दरवाजात उभी असते, त्यामुळे तो खूप खुश होतो आणि रिक्षाच्या बाहेर उभा राहून तिला हाय करण्याचा प्रयत्न करतो, परंतु नंदिनी मात्र रागातच पुन्हा एकदा घरात निघून जाते. त्यामुळे तो नाराज होतो. दुसरीकडे तो पुन्हा एकदा मोबाईल ओपन करून बघतो, तर त्याला असं वाटतं की आपल्या व्हिडिओचा काही उपयोग झालेला नाही, परंतु वॉचमॅननी बघितलेलं असतं ही गोष्ट आणि तो आता पुन्हा एकदा जीवाची चेष्टा मश्करी करायचा प्रयत्न करतो. तर दुसरीकडे मात्र तो जीवाकडे जातो. तेव्हा जीवा म्हणतो बघ ना काहीच उपयोग झाला नाही. तर आता तो सांगू लागतो तुम्ही बघा तुमचा व्हिडिओ किती व्हायरल झाला आहे. त्यामुळे जीवा खूप खुश होतो. त्यानंतर मात्र आता मानिनी जीवाला फोन लावते आणि त्याचं सगळं बोलणं ऐकून घेते. तू राहणार कसा, थंडीमध्ये तुला डास चावतील, तुला त्रास होईल, तुला भूकही लागलेली असेल, तू असं वागू नको. तेव्हा मात्र आता नंदिनी अति करते आहे, मी तिच्याशी बोलते. तर जीवा मात्र तिला थांबवतो, तुलाही माहिती आहे की नंदिनीला माझी काळजी आहे, पण आम्ही जे वागलो आहे त्याबद्दल ती दुखावली आहे, त्यामुळे आता थोडासा त्रास आम्हाला सहन करू दे, असं म्हणत आता तो मानिनीची समजूत काढतो. तेव्हा मात्र त्याच्या बोलण्यावर आता काव्यासुद्धा मानिनीला खुणवत असते की अगदी बरोबर आहे. त्यानंतर आता ऑल the best म्हणून मानिनी फोन ठेवते. तर दुसरीकडे काव्या म्हणते, तुम्ही एक बोट चॉईस करा. त्यानंतर आता मानिनी देवाचं नाव घेऊन बोट चॉईस करते. तर तेव्हा आता काव्या खुश होते की आमचं मिशन सक्सेसफुल होणार. त्या दोघींचं बोलणं मात्र पार्थ ऐकतो आणि तो रूममध्ये पुन्हा एकदा निघून जातो. दुसरीकडे आता नंदिनीने परत एकदा वरण भाताचा कुकर लावलेला असतो. तर इतक्यात तिची आई येते आणि ती म्हणते, काय गं कुकर कोणासाठी लावला, सगळ्यांची जेवणं तर झाली आहे. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, नाही तू घेऊन जा हा वरण भात, बाहेर आहे ना त्यांना दे. तर तेव्हा मुद्दामूनच तिची आई म्हणते, अगं त्या काल आलेल्या वॉचमॅनची एवढी काळजी तुला? तेव्हा लगेचच नंदिनी म्हणते, वॉचमनसाठी नाही, मी जीवांसाठी सांगत आहे. त्यानंतर मात्र ती सांगू लागते की काही निरोप द्यायचा आहे का? तर ती म्हणते काही नाही. परंतु आता आई निघू लागताच पुन्हा ती म्हणते, त्यांना सांग की वरण भात गरम आहे, अचानक हात घालू नका. तर तेवढ्यात आता तिचा निरोप घेऊन आई तिथून निघून जाते. दुसरीकडे पार्थ मात्र आपलं काम करायला जातो. तेवढ्यात त्याची नजर मात्र काव्याच्या स्केचवर जाते. त्यामुळे त्याला पुन्हा एकदा काव्याची आठवण येते आणि ते स्केच तो फाडू लागतो. तर इतक्यात त्याचं मन म्हणजेच पुन्हा एकदा पार्थची प्रतिमा त्याला दिसू लागते आणि आता पार्थ त्याच्याशी बोलतानाच त्याला जाणवत असतं, त्याचं मन त्याच्याशी बोलत असतं की तू हे वागतो आहे ते चुकीचं आहे. जेव्हा तुमचं लग्न मोडलं तेव्हा नंदिनीने तुझ्या बाबतीत जसा ठामपणे निर्णय घेतला आणि ती जीवाच्या दिशेने वळाली, तसंच काव्याने सुद्धा आता जीवाच्या बाबतीत ठाम निर्णय घेऊन ती तुझ्या दिशेने वळालेली आहे. तिने तुला भूतकाळ सांगण्याचाही प्रयत्न केला, असं नाहीये की तिने लपवलं. त्यामुळे आता तो त्याची समजूत काढतो आणि तिथून निघून जातो. तेव्हा पार्थ मात्र थोडा शांत होतो, परंतु आता तो दुखावलेला आहे हे मात्र तो कबूल करतो. दुसरीकडे आता वॉचमॅन मात्र अगदी मला भूक लागली आहे असा रडका व्हिडिओ बनवतो. हे बघता जीवाला असं वाटतं की त्याला खरंच भूक लागली आहे. तेव्हा तो म्हणतो, नाही मी भेळ खाल्ली आहे, पण माझ्या बायकोला असं वाटावं म्हणून मी असा व्हिडिओ बनवत आहे. त्यानंतर तो म्हणतो, तुझं तर झालं रे, पण माझा तर मोबाईल पण स्विच ऑफ झाला आहे, ऑनलाईन पण काही ऑर्डर करू शकत नाही, मला भूक लागली आहे. तेवढ्यातच वरण भात खाणार का असं म्हणतात जीवा मागे वळून बघतो तर वरण भाताचं ताट घेऊन आता नंदिनीची आई तिथे उभी असते. नंदिनी मात्र हे लांबूनच बघत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की वरण भातात डायरेक्ट हात घातल्यामुळे जीवाला चटका बसतो. त्यामुळे आता नंदिनीची आई म्हणते की नंदिनी म्हणालीच होते त्यांना सांग चटका बसेल म्हणून. तर तेव्हा जीवा म्हणतो, ती खरंच अशी म्हणाली? तर तेव्हा त्याची आई म्हणते की हो बरोबर आहे, ती अशीच म्हणाली. हवा असेल तर बघा तुम्ही आत्ता पण वळून ती बाल्कनीत तुम्हालाच बघत असेल. आणि नंदिनी मात्र जीवालाच बघत असते. तर दुसरीकडे काव्या मात्र तिच्या बोक्याशी बोलत असते आणि ती म्हणत असते की आता आपण दोघं एकत्रच असणार आहे कायम एकाच खोलीत. तर दुसरीकडे तिचं हे बोलणं मात्र पार्थला जसं काही जाणवत असतं आणि त्याला असं वाटतं की काव्या माझ्याशी बोलत आहे, त्यामुळे तो अचानकच उठून बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.